नमस्कार, गुड मॉर्निंग, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी माझ्या कामाची सुरुवात आता केलेली आहे आणि पाहू शकता ही मशीन आता मी पहिल्यांदा साफ करून घेतो या ब्रशच्या मदतीने. तर हे गोधडीचं आपलं काम करू करून काय होतं, ही मशीनमध्ये या प्रकारे अशी घाण जमा झालेली असते, ही घाण आपण काढून टाकतो ब्रशने. नंतर मग मशीन एकदा साफ करून काम चालू केलं की मग टेन्शन राहत नाही आपल्याला दिवसभर. त्याच्यामुळं आता हे पहिल्यांदा पूर्ण मशीन मी पहिल्यांदा साफ करून घेणार आहे, नंतर मग आपल्या कामाची आपण सुरुवात करणार आहोत. तर आता पहिल्यांदा मी माझी मशीन पूर्णपणे साफ करून घेतली आणि कारण काय मशीन जर साफ नाही असली ना मग सारखा सारखा धागा तुटतो. तर धागा तुटू नये म्हणून पहिल्यांदा मशीनला ऑइलिंग आणि त्याच्यामध्ये काही घाण बिन अडकलेली असेल ती घाण पूर्णपणे काढून टाकली. तर आज मी बनवणार आहे एक कस्टमरची आठ नऊ साड्यांची गोधडी, तर ती पहिल्यांदा मी आता बनवणार आहे. तर पावसाचं पण वातावरण आहे, तर चला आता सुरुवात करतो माझ्या कामाला. तर याप्रमाणे मशीन मी पूर्णपणे आता साफ करून घेतलेली आहे, कारण मशीन जर साफ झाली तरच आपला धागा तुटणार नाही आणि मशीन आपलं काम पण व्यवस्थित चालेल. तर बघा आता या पोत्यामध्ये आहे ही गोधडी, या काहीतरी आठ नऊ साड्या आहेत त्याच्यामध्ये. तर या गोधडीचं काम आता मी चालू करणार आहे. तर त्याआधी आम्ही करणार आहोत नाश्ता. तर ही आमची खुशी आहे, आहे का बेटा? तर आमची आता आम्ही पहिल्यांदा नाश्ता करणार. नाश्त्यासाठी आता पोह्याचं पोहे बनवायचे आहेत, पोह्याचा नाश्ता वगैरे करून मग या गोधडीचं काम मी चालू करणार आहे. पोहे
हा झाले आता वाढायचे, चहा बनवायचे, मग आता खाऊ पोया गरम गरम सगळ्यांनी, मग चहा पिऊ, त्याच्यानंतर कामाची सुरुवात करायची.
है ना, पोहे नाश्ता बिष्टा झाला की मग आपल्या कामाला मी चालू होईल आमचं हे काम. तर त्यांचं ब्लाऊज बनवायचं काम आहे, त्या ब्लाऊज बनवायचं पण काम करतात आणि मला गोधडीमध्ये पण हेल्प करतात आणि मी डेलीचं गोधडी शिवायचं काम करतो. तर आता नाश्ता वगैरे आमचा झाला की नंतर मग आम्ही आमच्या कामाला सुरुवात करणार. आणि आज ही गोधडी आहे, ही गोधडी पहिली ही गोधडी बनवणार आहे आणि त्याच्यानंतर अजून दोन गोधड्या आहेत, त्यांचं पण काम करायचं आहे आपल्याला. तर आता नाश्ता बिष्टा झाल्यानंतर आता आपल्याला या गोधडीचं काम चालू करायचं आहे. तर पाहू शकता हे याप्रमाणे पोतं आहेत, तर याच्यामध्ये ज्या साड्या आहेत त्या जोडून ठेवलेल्या आहेत ऑलरेडी मी. तर त्या आता फक्त आपल्याला भरायचं काम आहे, भरून नुसतं टिपा मारायच्या आहेत. तर या साड्या आता मी काढून घेतो. पाहू शकता हे पोतं आहे आता. तर याप्रमाणे या साड्या आहेत, सहा सात आठ नऊ नऊ साड्यांची गोधडी आहे. तिला तर पाहू शकता ही साडी कवर म्हणून लावायचं आहे. तर हे नऊ साड्यांची गोधडी, याला टिप मी आता ऑलरेडी मारून ठेवलेली आहे. आता आपल्याला फक्त भरायचं आहे आणि शिलाई करायची आहे फक्त. तर चला आता हिला भरून घेऊन पटपट शिलाई काम चालू करतो मी आता.
ते हे सगळे धडपे बनवलेले आहेत. आता आपल्याला आपल्याला हे धड हे जे धडपे आहेत ते आता आपल्याला लांब साईडने एक साईडने ठेवून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता आपण आता ह्याच्या नऊ साड्या ते आता आपण ठेवलेल्या आहेत. मी एक ही लांब साईड आहे, तर लांब साईडला पहिल्यांदा मी एक पूर्णपणे टीप मारून घेणार, नंतर मग आडव्या साईडला टीप मारणार. आणि गोधडीला कधी पण मी आडव्या साईडनेच टीप मारत असतो. तर पाहू शकता याप्रमाणे आता ही गोधडीला मला टीप मारून झालेली आहे माझी एक साईडला. आता या गोधडीला मी आता जास्तीचा भाग कट करणार आहे. तर ही गोधडीची एक साईड आता पाहू शकतो या पद्धतीने आपण मारली शिलाई याची. आता ह्याचा जास्त भाग कट करून घेतो, म्हणजे एक गोधडीचं काम आपल्याला आता नंतर बॉक्स बनवायचे त्या गोधडीला, नंतर मग एक गोधडीचं काम माझं रेडी होऊन जाईल. तर पाहू शकता याप्रमाणे मी या गोधडीला आता एक साईडला टीप मारून घेतली याप्रमाणे. आता या गोधडीला मला बॉक्स बनवायचे आहे, दोन ते अडीच इंचाच्या या गोधडीला आता मी बॉक्स बनवणार आहे. तर याप्रमाणे या गोधडीला आता मी बॉक्स बनवत आहे.
तो हेट में तो खुलना भी
तर याप्रमाणेच मी सर्व साईडला आता बॉक्स आता बनवून घेणार आहे. आणि एक साईडला आमचं ब्लाऊज शिवायचं पण काम चालू आहे, एक साईडला आमचं ब्लाऊज शिवायचं पण काम चालू आहे. तर या मॅडम शिवतात ब्लाऊज एक साईडला आणि दुसऱ्या साईडला पाहू शकता इकडे आमची खुशी आहे. खुशी पण आमची खेळत आहे बारक्या बाळाबरोबर. हॅलो पिटो, हॅलो. ही व्हिडिओ चालत असताना मध्ये मध्ये ओरडत असते नुसते. तर ज्या गोधडीपासून जे एक्स्ट्रा कापड राहिलेलं असतं त्या कापडापासून जे एक्स्ट्रा कापड आहे त्याच्यापासून इथं खुशी पण प्रयत्न करते गोधडी शिवायचा. तर ते एक एक्स्ट्रा कापड जे आहे त्या कापडाचे ते कातरणं बनवत आहे ह्याच्याप्रमाणे. त्या वहीच्या तिला बाळासाठी अशी छान छानशी बारीक गोधडी शिवायची आहे. तर त्यांनी एवढे कातरण कापून ठेवलेले आहेत. ह्याची काय करणार आहे तू ह्या कातरांचं?
गोधडी बनवणार आहे.
बारीक
हा, बाळासाठी.
गुड. तर ठीक आहे, ती तिचं काम करत आहे. आणि ह्या साईडला आता माझी पण ही गोधडी होत आलेली आहे याप्रमाणे. आता थोडी अजून अर्धी गोधडी राहिलेली आहे, तर हिला आता मी पूर्णपणे बॉक्स बनवून घेणार आहे पटपट. तर पहा आता माझी ही गोधडी आता पूर्णपणे शिवून झालेली आहे. तर याप्रमाणे या गोधडीवरती बॉक्स बनवले पाहू शकता. आणि खूप मोठी झालेली आहे गोधडी आणि नवच पदर होते त्याचे, नऊ पदरची जी गोधडी बनवलेली आहे. तर पहा ही गोधडी अशी झालेली आहे. ही पुढची बाजू आहे, मागची बाजू तिची अशी झालेली आहे.
तर याप्रमाणे नऊ पदर होते, नऊ पदरची ही गोधडी बनवलेली आहे. ओके, त्याला बॉर्डर लावायचं काम बाकी आहे, तर ते बॉर्डर आता आपण नंतर लावणार आहोत, कारण एक साईडला तर आमचं ब्लाऊजचं पण काम चालू आहे. तर इकडं ब्लाऊज शिवायचं काम चालू आहे. कोणता ब्लाऊज आहे?
काठपदर साडीवरच आहे, कस्टमरला संध्याकाळी द्यायचे, गणपतीच्या आरतीला घालायचे त्याला.
तर याप्रमाणे एक साईडला हे ब्लाऊजचं पण काम चालू आहे, त्याच्यामुळं पट्टी काय आता आम्ही बॉर्डर काय लगेच लावणार नाही. आता आम्ही दुसरी गोधडी घेणार आहे शिवायला.
संध्याकाळी सात आठ वाजता लावणार आहे.
तर तोपर्यंत माझे
अजून एक ब्लाऊज शिवायचे मला, तो एक झाला की मग सात आठ वाजता.
तोपर्यंत माझी अजून एक गोधडी होऊन जाईल मग, है ना? मग घेऊ का मी आता दुसरी गोधडी?
हा, माझा पण आता होत आला ब्लाऊज, मला दुसरा एक अजून एक ब्लाऊज रेडी करायचे.
तर पाहता मी आता ही दुसरी गोधडी घेत आहे शिवायला. याच्यामध्ये दोन गोधड्या आहेत. कस्टमरने सुनीता नाव लिहिले आहे, दोन लिहिले, ह्याचा अर्थ याच्यामध्ये दोन गोधड्या आहेत. तर या दोन गोधड्यामध्ये कस्टमरने आपल्याला साड्या वगैरे दिलेल्या आहेत, आता पाहूयात आपण किती साड्या दिलेल्या आहेत त्या. तर पाहू शकता याप्रमाणे या गोधडीमध्ये अशा दोन गोधड्या आपल्याला बनवायच्या आहेत आणि याच्यामध्ये नऊवारी साड्या आहेत टोटल.
एकच मारू.
तर नऊवारी साडीला काय करतो मी की सहावारी साडीप्रमाणे फाडून घेतो आणि नंतर मग सहावारी साडीप्रमाणे फाडून बरोबर एक लेवल पदर बनवावं लागतं त्याला. तर हे आठ आठ पदरची ही गोधडी होईल. तर आठ आठ पदरची या गोधड्या मला आता बनवायच्या आहेत. तर ह्या ह्या यांना जे काही फॉल असतील किंवा लेस असतील ते काढणार आहे मी आता सब साईडला. ह्याच्यामध्ये सहावारी साड्या पण आहेत. तर या हे पहा, याप्रमाणे आपण ही जी दुसरी दुसऱ्या कस्टमरची ही गोधडी बघून आणि याप्रमाणे त्याचं शिलाईचं काम चालू केलेलं आहे. आता ही अर्धी गोधडी माझी होत आलेली आहे. तर याप्रमाणे ह्याच्यावरती आपण टिपं पिपं मारलेली आहेत आता आणि आपल्या अर्धी गोधडी आता रेडी झालेली आहे. तर याप्रमाणे आमच्या या ही जी गोधडी होती याच्यामध्ये मी सहा आठ आठ साड्यांचा वापर केला होता. आठ साड्यांचा वापर करून या एका कस्टमरच्या अशा दोन गोधड्या बनवून द्यायच्या आहेत. पण आता संध्याकाळी सहा आपले सहा वाजत आलेले आहेत, त्याच्यामुळं आता हे काम मी आता इथंच थांबवत आहे. आणि हिचं जे काही काम असेल ते आता मी नंतर म्हणजे नऊच्या पुढं नऊच्या पुढं दोन तासाचं काम केलं की ह्या गोधडीचं काम माझं रेडी होऊन जाईल. तर याप्रमाणेच आपल्याकडं बरंचसं काम येत राहतं गोधड्यांचं. आणि आता सध्याला पण खूप असा लोड आहे. तर एक साईडला आमचं ब्लाऊजचं पण काम चालतं आणि एक साईडला आमच्या गोधड्या शिवायचं पण काम मी याप्रमाणे करत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच होतं. तर आजचा व्हिडिओ किंवा मग आजची मी गोधडी कशी शिवलेली आहे मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला
सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा, है ना. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आता एका नवीन व्हिडिओमध्ये.